ऑस्ट्रेलियातली ही आमची दुसरी राखी पौर्णिमा, म्हणजेच rakshabandhan आचं हे आमचं दुसरं वर्ष आहे. कुटुंबापासून लांब राहून साजरं केलेलं हे rakshabandhan. पण जेव्हा आम्ही भारतात होतो ना, तेव्हाही एकाच शहरात राहून खूप जवळ असूनसुद्धा आम्ही माझं rakshabandhan मी कधीच सेम डे सेलिब्रेट नाही केलं, कारण मी नेहमी सासरीच असायचे. प्रायोरिटीवर सासर होतं ना, सण कुठलाही असो मी सासरीच असायचे. त्यामुळे मी माझ्या भावांना राखी नेहमी rakshabandhan आच्या काही दिवसानंतरच बांधायचे. त्यामुळे आत्ता काही माझ्यासमोर खूप मोठा यक्षप्रश्न वगैरे असा उभा राहत नाही, कारण मलाही आणि माझ्या भावांनाही सवय झाली आहे या सगळ्या गोष्टींची, किंवा सवय करून घेतली आम्ही असं म्हणा. आता तर खूप मोठं कारण आहे माझ्याकडे की लांब असण्याचं, आणि राखी पोस्ट करणं वगैरे मला काही पटत नाही या गोष्टी, म्हणजे ते माझं पर्सनल ओपिनियन आहे, ज्यांना आवडतं त्यांनी करावं. पण राखी पोस्ट करून पण एका तिसऱ्या व्यक्तीने राखी बांधणं हे मला काही पटत नाही. त्यामुळे जेव्हा आपण स्वतः समोर असू तेव्हाच राखी बांधणं असं पटतं मला, आणि प्रेम आपुलकी पाठवली तरी पुरेसं असतं असं मला वाटतं. आणि आता राहिला प्रश्न राखी बांधण्याचा, तर माझ्या मुलांना बांधते आणि मी नवऱ्याला सुद्धा राखी बांधते, कारण राखी पौर्णिमा हा रक्षणाचा सण आहे. त्यामुळे हे रक्षासूत्र मी त्यांना बांधते. वाईट शक्तींपासून रक्षण आणि विजयासाठी हा धागा बांधला जातो. त्यामुळे खरं तर जे जे आपले रक्षण करतात त्या सगळ्यांना आपण राखी बांधली पाहिजे. राखी म्हणजे साथ देणं, नातं स्वीकारणं असतं, आणि राखी बांधणं म्हणजे नातं बांधणं असतं. त्यामुळे जे जे आपले रक्षण करतात सगळ्यांना आपण राखी बांधली पाहिजे, जबाबदारी स्वीकारणाऱ्यांना सगळ्यांना राखी बांधली पाहिजे. तर हे सगळं मी जेव्हा माझ्या मुलांना सांगत होते तेव्हा ते म्हटले, मम्मा तू पण आमच्यासाठी हे सगळ्या गोष्टी करत असते, त्यामुळे आम्ही पण तुला राखी बांधणार. त्यामुळे त्या दोघांनी माझं औक्षण केलं, मलाही राखी बांधली. आणि लहानांकडून पण बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या असतात. ह्या नव्या पिढीकडून बरंच काही आपण शिकायचं असतं. फक्त आपल्याला सगळं काही कळतं, आपण मोठे आहोत हे कुठेतरी बाजूला ठेवून थोडंसं या नवीन पिढींकडून पण बरंच काही शिकण्यासारखं असतं आणि ते प्रत्येकाने शिकायला पाहिजे असं मला वाटतं. तर ही असं आम्ही Australia मध्ये आमचं rakshabandhan साजरं केलं. तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा, आणि तुमची काही स्टोरी असेल rakshabandhan आची तर नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा, आणि व्हिडिओ कसा वाटला तेही सांगायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा, आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करून घ्या. धन्यवाद.